शेतकरी मित्रांनो, या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस म्हणजेच पावसाळ्यामध्ये शेतकऱ्याला एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारे टॉप पाच ठोकाळ महत्वाची पिकं त्यांचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ही जी काही टॉप पाच महत्वाची पावसाळ्यातली ठोकाळ पिकं तुमच्या समोर घेऊन आलो ना, या पिकांची नावं, व्हरायटी, बियाणं, फोटो याची देखील माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. पण लक्षात घ्या, ही जी काही मी तुम्हाला ठोकाळ महत्वाची पिकं खरीप हंगामामध्ये सांगत असताना या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह कमेंट्स शंभर टक्के येणार. त्याचं कारण अवकाळी गारपिटीचा तडाखा आणि दुसरं म्हणजे बाजारभावाची शाश्वती नाही. पण तुम्ही योग्य नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल आरामशीर होणार आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असेल, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही आपली ही व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातील आणि इतरही राज्यातील काही शेतकरी असतील तर कोणत्या कानाकोपऱ्यातून व्हिडिओ पाहतात तुमचं नाव, गाव कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. नेमकी ह्या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजेच पावसाळ्यामध्ये पहिलं महत्त्वाचं ठोकाळ पीक म्हणजे सोयाबीन पीक. व शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची आपल्याला लागवड पेरणी करायची. आता सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करत असताना मुख्य येतात त्या व्हरायट्या, बियाणं आणि याचे एकरी उत्पादन दहा, बारा, पंधरा आणि अठरा क्विंटल झालेलं बघायला मिळतं. पण योग्य नियोजन व्यवस्थापन असेल तरच, म्हणजे फवारण्या आणि खताचं नियोजन. तर सोयाबीनची व्हरायटी बियाणं निवडत असताना आपल्याला केडीएस सातशे सव्वीस असेल, त्याचबरोबर जे आत्ताच मार्केटमध्ये नवीन आलेलं आहे, लॉन्च झालेलं आहे पांढऱ्या फुलांची व्हरायटी, तर ती म्हणजे यशोदा सीडचं हनी बर्जर. तिसरी महत्वाची व्हरायटी जे एस तीनशे पस्तीस, चौथी महत्वाची व्हरायटी म्हणजे तेहतीस चव्वेचाळीस आणि पाचवी महत्वाची व्हरायटी म्हणजे नऊशे ब्याण्णव. होय शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनच्या व्हरायटीची लागवड करू शकता आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकता. सध्याच्या घडीला सोयाबीन पिकाला बाजारभाव आहे चव्वेचाळीसशे रुपये याप्रमाणे. त्यामुळे निश्चित स्वरूपात तुम्ही सोयाबीन पिकाची लागवड करणं गरजेचं आहे आणि हेच खरीप हंगामामधलं पावसाळ्यातलं पहिलं ठोकाळ महत्त्वाचं पीक. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या खरीपाच्या हंगामामध्ये पावसाळ्यामधलं दुसरं महत्त्वाचं ठोकाळ महत्त्वाचं पीक म्हणजे कापूस. या पिकाची लागवड करायची. आता कापूस पिकाची लागवड करते वेळी एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपल्याला पंधरा ते वीस क्विंटल निघालं पाहिजे. यासाठी काही व्हरायट्यांची निवड देखील करायची. मग व्हरायटीची निवड करते वेळी आपल्याला कोणत्या व्हरायट्या निवडायच्या तर लक्षात घ्या, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस, एकशे साठ आणि एकशे सत्तर दिवसाच्या व्हरायट्या सांगतोय. तर त्या म्हणजे राशी सीडची राशी सहा पाच नऊ, तुलसीची कबड्डी, देहातची मॅक्सकॉट, जय हो, यू एस ॲग्री सीडची यू एस सत्तर सदुसष्ट, सुपर कॉट, धनदेव प्लस, धनदेव, जंगी, रेवंत आणि संकेत अकरा यासारख्या जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या कपाशीच्या, पराठीच्या, कापसाच्या वाणाची आपल्याला निवड करायची आहे आणि निश्चित स्वरूपात याची लागवड पेरणी करणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या खरीप हंगामामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये हे जे काही कापसाचं वाण तुम्हाला सांगितलंय तर याची लागवड आपण जून जुलै महिन्यामध्ये निश्चित स्वरूपात करणं गरजेचं आहे, भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या खरीपाच्या म्हणजेच पावसाळ्याच्या हंगामामध्ये जे तिसरं महत्त्वाचं ठोकाळ महत्त्वाचं पीक जे मी स्वतः माझ्या शेतामध्ये करत आलेलो आहे ते म्हणजे पावसाळी कांदा. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला पावसाळी कांदा पिकाची लागवड करायची आहे. काही शेतकरी पेरणी देखील करतात, काही शेतकरी हाताच्या साहाय्याने फोकतात, तर काही शेतकरी काय करतात की बैलांच्या साहाय्याने कांद्याची पेरणी देखील करतात. आणि विशेष म्हणजे हे लाल कांद्याचं उत्पादन घेत असताना ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये आपल्याला ह्या लाल कांद्याचं उत्पादन झालेलं बघायला मिळतं. आता लक्षात घ्या, ह्या लाल कांद्याचं म्हणजे पावसाळी लाल कांद्याचं बियाणं निवडत असताना घरगुती काही बियाणं जे दर्जेदार उत्तम क्वालिटीचं असेल याची आपण निवड करू शकतो, किंवा घरच्या घरी जे बियाणं तयार केलं असेल त्याची निवड करू शकतो, किंवा काही कंपन्यांची मी तुम्हाला नावं सांगतोय यांचं देखील बियाणं आपण घेऊ शकतो. तर ते म्हणजे येलोरा चायना किंग असेल, सिद्धांत सीड्स असेल, जिंदाल सीड्स असेल, यशोदा सीड्स असेल, आर्डो सीड्स असेल, पंचगंगाचा असेल, यांसारख्या विविध ज्या लाल कांद्याच्या ज्या व्हरायटी आहेत, बियाणं आहेत, यांची आपण लागवड करू शकतो. सुरुवातीला आपल्याला बी टाकायचे किंवा काही शेतकरी डायरेक्ट बियाची पेरणी देखील करतात आणि नव्वद ते एकशे वीस दिवसामध्ये उत्पादन काढायला विसरत नाही. आता लाल कांद्याची तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असल्यास फक्त थोडे दिवस थांबा, मी माझ्या स्वतःच्या शेतात विथ प्रॅक्टिकल माहिती तुमच्यासमोर लवकरच घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. आता पावसाळी लाल कांद्याचं एकरी उत्पादन तुम्हाला सांगायचं झालं तर शंभर क्विंटल, एकशे तीस क्विंटल, दीडशे क्विंटल आणि दोनशे क्विंटल काढलेलं काही काही शेतकऱ्यांनी आपण पाहिलेलं आहे. निश्चित स्वरूपात याची लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या खरीपाच्या हंगामामध्ये म्हणजेच या पावसाळ्यामध्ये जे चौथं महत्त्वाचं ठोकाळ पीक म्हणजे मका या पिकाची लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, मका हे पीक विसरून चालणार नाही, कारण काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे सोयाबीनमध्ये परवडत नाही, काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे कापसामध्ये परवडत नाही, तर तुम्ही मका पिकाची लागवड करा. मका पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला बरोबर पंचवीस क्विंटलपासून तर जास्त जीव लावला म्हणजे खत औषधं फवाऱ्यांचं नियोजन करत असाल तरच, कीड रोग समस्यांवर नियंत्रण मिळवलं तरच आपल्याला पंचेचाळीस क्विंटलही उत्पादन झालेलं बघायला मिळतं. पण ह्या मका पिकाची लागवड करतेवेळी व्हरायट्या कोणत्या निवडाव्या तर लक्षात घ्या, आपण शिखरची गुगल असेल, ॲडव्हान्टाची सातशे एकावन्न असेल, पायनरची पस्तीस चोवीस, पस्तीस बावीस, बायोसीडची सत्त्याण्णव ब्याण्णव आणि सिजंटाची सहासष्ट अडुसष्ट ही देखील व्हरायटी याची आपण निवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन या मका पिकातून आरामशीर आपण मिळवू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या खरीपाच्या हंगामामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये जे पाचवं ठोकाळ महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे बाजरी हे पीक. व शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी पावसाळी बाजरीचं नियोजन करत असतात, पावसाळी बाजरीची पेरणी करत असतात. पावसाळी बाजरी पीक घेत असताना आपल्याला व्हरायट्या सांगायच्या झाल्या तर तुळसा असेल, टाटा असेल आणि पायनर शहाऐंशी एम बत्तीस या काही निवडक व्हरायटी आहेत, तर यांची आपण लागवड पेरणी करू शकतो. आता पावसाळ्यामध्ये आपण बाजरी पीक घेत असताना जास्त पाऊस कमी पाऊस अशा पद्धतीने नियोजन असतं, पण एक युरियाचा हात देतात काही शेतकरी आणि आरामशीर अठरा क्विंटल उत्पादन निश्चित स्वरूपात मिळवतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला या खरीपाच्या हंगामामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, कारण पाऊस जास्त प्रमाणे होतो, काही ठिकाणी कमी प्रमाणामध्ये पाऊस होतो, मग नियोजन करावं तरी कसं? तर ही पाच ठोकाळ महत्त्वाची पिकं आहे, यांची माहिती, यांची व्हरायटी, काही बियाणं असतील ही देखील तुमच्यासमोर सांगितलेली आहे. आणि काही जी पिकं आहेत तर ही मी माझ्या स्वतःच्या शेतामध्येच करणार आहे, कारण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला निश्चित स्वरूपात मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमची प्रतिक्रिया कृपया कमेंट्स बॉक्स दिलाय त्यामध्ये करायला विसरायचं नाही. आणि तुम्ही महाराष्ट्र राज्यात आणि इतर राज्यातून कुठून आपली व्हिडिओ पाठा पाहता, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता आहात व्हिडिओ, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील ही जी काही मी पाच ठोकाळ महत्त्वाची पिकं सांगितलेली आहेत यापैकी कोणत्या एका पिकाची तुम्ही निवड करणार आहात ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.